सध्या गेल्या दोन महिन्यापासून सातारा जिल्ह्यामध्ये पावसाची रिपरिप सुरू आहे. एकूणच काल कोयना धरणातील पंधरा हजार क्युसेक पाण्याच्या आवकामुळे काल पाच हजार क्युसेक पाण्याचा जो विसर्ग आहे तो सहा वक्र दरवाजातून सुरू केलेला आहे. सध्या आपण आहोत पाटण तालुक्यातील संगमनगर गावाच्या पुलावरती. आपण पाहू शकतो या ठिकाणचा जो जुना धक्का पूल आहे तो या ठिकाणी कोयना नदी पात्रात आहे. ह्या विसर्गामुळे हा संपूर्ण जो जुना पूल आहे तो पाण्याखाली गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यामुळे जे नदीकाठची जी गावं आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा एकूणच दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सातारा जिल्हा प्रशासन असेल किंवा सांगली जिल्हा प्रशासन असेल, या ठिकाणची जे गावं आहेत त्यांना देखील सतर्कतेचा इशारा या ठिकाणी दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि या रस्त्यांवरती जे प्रवास करणारे जे प्रवासी आहेत यांना देखील सातारा जिल्हा प्रशासनाने योग्य ती खबरदारी घेत प्रवास करावा, आपत्कालीन परिस्थितीमध्ये प्रशासनाशी संपर्क साधावा अशी जी माहिती आहे ती या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने देताना आपल्याला एकूणच पाहायला मिळते. ओमकार सोनाले, NavaRashtra, पाटण, सातारा.